नमस्कार शेतकरी मित्रांनो, शेतकऱ्यांसाठी चार मोठे निर्णय, शेतकऱ्यांसाठी मोठे खुशखबर, जसे की पीएम किसान योजनेअंतर्गत कोणते शेतकरी पात्र, म्हणजेच की कोणत्या शेतकऱ्यांना दोन हजार मिळणार, कोणते शेतकरी अपात्र आहेत याची माहिती पाहणार आहोत. नमो शेतकरी योजनेचा दुसरा व तिसरा हप्ता शेतकऱ्यांच्या अकाउंटमध्ये एकदा चार हजार रुपये जमा होतील का याबद्दलची सर्वात मोठी अपडेट पाहणार. त्यानंतर पाहणार आहोत नुकसान भरपाई, पिक विमा आज शेतकऱ्यांच्या खात्यात जमा होईल, जिल्हा पात्र शेतकरी पाहणार आहोत. शेतकरी मित्रांनो, आज संध्याकाळपर्यंत शेतकऱ्यांच्या अकाउंटमध्ये पिक विमा जमा होईल याबद्दलची अपडेट पाहणार आहोत. यानंतर सर्वात शेवटी पाहणार आहोत राज्य सरकारची मोठी घोषणा, आता यांना मिळणार दर महिन्याला पाच हजार तीनशे रुपये अनुदान. मोठी खुशखबर आहे, व्हिडिओ संपूर्ण शेवटपर्यंत नक्कीच बघा. तर शेतकरी मित्रांनो, पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते अठ्ठावीस फेब्रुवारीला दुपारी चार वाजता पीएम किसान सन्मान निधी योजनेचा सोळावा हप्ता दोन हजार रुपये सर्व शेतकरी पात्र शेतकऱ्यांच्या अकाउंटमध्ये जमा होतील. यामध्ये शेतकरी मित्रांनो, ज्या शेतकऱ्यांनी ई केवायसी अद्याप केली नाही त्या शेतकऱ्यांना दोन हजार रुपयांचे हप्ते बंद करण्यात येणार आहेत, दोन हजार रुपये मिळणार नाहीत. ज्या शेतकऱ्यांची ई केवायसी झाली त्या शेतकऱ्यांना दोन हजार रुपये मिळतील. राज्यातील नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेचा दुसरा व तिसरा हप्ता अठ्ठावीस फेब्रुवारीला शेतकऱ्यांच्या खात्यात जमा होईल. अशा प्रकारच्या अपडेट तुम्ही सोशल मीडियावर पाहितले असतील. तर शेतकरी मित्रांनो, ही अपडेट अतिशय खोटी आहे. शेतकरी मित्रांनो, नमो किसान सन्मान निधी योजनेअंतर्गत दुसऱ्या हप्त्यांचा निधी महाराष्ट्र शासनाने जी आर मध्ये आपण मागे पाहितला आहे की महाराष्ट्र शासनाने जी आर काढला आहे आणि त्या ठिकाणी बघितलं आहे नमो किसान सन्मान निधी योजनेचा पहिला हप्ता ऑगस्ट महिन्याच्या पहिल्या आठवड्यात दोन हजार रुपये जमा होतील. आणि शेतकरी मित्रांनो, नमो किसान योजनेअंतर्गत मोठी अपडेट आली असेल तर सर्वात पहिले आपल्या चॅनलवर तुम्हाला दिली जाईल, त्यामुळे आताच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. नुकसानग्रस्त भागांची पाहणी करून तात्काळ सर्वेक्षण करून अहवाल शासनास पाठवण्यासंदर्भात सूचना दिल्या होत्या. अवकाळी पाऊस, अतिवृष्टी व गारपिटीमुळे शेतकऱ्यांचे अतोनात मोठे नुकसान झाले होते आणि शेतकऱ्यांना दोनशे वीस कोटी रुपये मदत मिळणार असल्याची माहिती खासदार प्रतापराव जाधव यांनी दिली. राज्य सरकारने दिनांक एकतीस जानेवारी दोन हजार चोवीसच्या शासन निर्णयानुसार एक लाख सत्तावन्न हजार एकशे ऐंशी हेक्टर बाधित क्षेत्रातील दोन लाख शहात्तर हजार पाचशे पंच्याहत्तर शेतकऱ्यांना दोनशे वीस कोटी चौतीस लाख रुपये मदत म्हणून देण्यास मान्यता दिली आहे. आणि शेतकरी मित्रांनो, लवकरच ही मदत शेतकऱ्यांच्या खात्यांमध्ये थेट जमा होणार आहे असं कळविण्यात आलं आहे. शेतकरी मित्रांनो, राज्यातील ज्या शेतकऱ्यांनी pik vima काढला आहे त्या शेतकऱ्यांनी तातडीने बहात्तर तासाच्या आत pik vima कंपनीकडे नुकसानीची ऑनलाईन तक्रार करावी. तसेच तांत्रिक अडचणीमुळे ऑनलाईन तक्रार शक्य नसल्यास तुम्ही स्थानिक कृषी सहाय्यक मार्फत तालुका कृषी अधिकारी कार्यालयाकडे ऑफलाईन अर्थात लेखी तक्रार देत नुकसान भरपाईची मागणी करावी. आणि शेतकरी मित्रांनो, शेतकऱ्यांना दोनशे वीस कोटी चौतीस लाख रुपये अनुदान मिळणार आहे. ही अपडेट आहे बुलढाणा जिल्ह्यातील. तुमचा जिल्हा आम्हाला नक्कीच कमेंट करा. खरीप हंगामात वेळेवर पाऊस न पडणे, अतिपाऊस अशा विविध कारणामुळे शेतकऱ्यांचे नुकसान झाले. जिल्ह्यातील खरीप विमा योजनेत सहभागी झालेल्या दोन लाख अठ्ठावीस हजार चारशे एक्केचाळीस शेतकऱ्यांपैकी एक लाख पंचवीस हजार सहाशे शेतकऱ्यांना बेचाळीस कोटी तेरा लाख नऊ हजार रुपयांचे नुकसान भरपाईचे वाटप करण्यात आले आहे. शेतकरी मित्रांनो, अपडेट आहे पुणे जिल्ह्यातील. शिंदे फडणवीस पवार सरकारने महाराष्ट्रातील उच्च शिक्षण घेणाऱ्या विद्यार्थ्यांसाठी एक मोठी घोषणा केली आहे. शासनाने राज्यातील मुलींना उच्च शिक्षण घेताना आर्थिक अडचणीचा सामना करावा लागू नये आणि मुलींचे उच्च शिक्षण खंडित होऊ नये यासाठी मोठी घोषणा केली आहे. आता राज्यातील मुलींना मोफत उच्च शिक्षण घेता येणार आहे. मिळालेल्या माहितीनुसार महाराष्ट्रातील प्रत्येक मुलीला जून दोन हजार चोवीस पासून सर्व शिक्षण मोफत देण्यात येणार. तसेच ज्या विद्यार्थिनीला शिक्षणासाठी वसतिगृह मिळत नाही त्यांना दरमहा ठराविक रक्कम देखील देण्यात येणार आहे. उच्च शिक्षण घेणाऱ्या ज्या मुलींना शिक्षणासाठी वसतिगृह मिळत नाही अशा मुलींना दरमहा पाच हजार तीनशे रुपये अनुदान देण्यात येणार आहे. तसेच महाराष्ट्रातील प्रत्येक मुलीला शिक्षण, प्रवास, राहणे आणि भोजन मोफत दिले जाणार आहे. उच्च व तंत्र शिक्षण मंत्री चंद्रकांत पाटील यांनी याबाबत माहिती दिली आहे. अशा प्रकारच्या अपडेट दररोज ताज्या अपडेट पाहण्यासाठी आताच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ इतर शेतकरी मित्रांपर्यंत नक्कीच शेअर करा.